श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या या मंगलमय वातावरणात आपल्या सर्वांना शुभ दीपावली. व्यापारी आणि उद्योजकांसाठी लक्ष्मीपूजन आणि पाडवा हे दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण याच दिवशी आपण नवीन खातेवही सुरू करतो. वहीवर सर्वात आधी लिहिलेला मजकूर म्हणजे मंगलाचरण आणि वर्धमान यंत्र. हे कोष्टक आणि मंत्र केवळ शुभचिन्ह नाहीत, तर ते तुमच्या व्यवसायात अक्षय समृद्धी आणणारे शक्तिशाली यंत्र आहेत. आज आपण वहीच्या पहिल्या पानावर हे 16 खानांचे यंत्र म्हणजे वर्धमान यंत्र आणि संपूर्ण मंगलाचरण कसे लिहायचे हे सविस्तर पाहणार आहोत. चला तर वहीपूजनाच्या या पवित्र विधीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम वहीच्या पानावर 4x4चे म्हणजे 16 रकान्यांचे एक कोष्टक काढून घ्या. याला 16 खानांचे यंत्र किंवा वर्धमान यंत्र असे म्हणतात. या कोष्टकात पहिल्या ओळीत 1, 8, 13, 12 लिहावे. दुसऱ्या ओळीत 14, 11, 2, 7, तिसऱ्या ओळीत 4, 5, 16, 9 आणि चौथ्या ओळीत 15, 10, 3, 6 ही अंक लिहावीत. समजले नसेल तरी बाजूचे चित्रात तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लिहायचं ते. हे झाले तुमचे 16 खानांचे वर्धमान यंत्र. या यंत्रामुळे तुमच्या व्यवसायात लक्ष्मीची स्थिरता राहते आणि धन सतत वाढत राहते अशी श्रद्धा आहे. मी दिलेल्या मजकुरात हे कोष्टक दोनदा दिले आहे. व्यापारात काही लोक वहीच्या डाव्या उजव्या बाजूला किंवा मुखपृष्ठावर व आतल्या बाजूला हे दोनदा लिहितात. तुम्ही आपल्या खातेवहीत दोनपैकी एकच किंवा दोन्ही लिहू शकता. वर्धमान यंत्र लिहून झाल्यावर आता वहीच्या वरच्या बाजूला मंगलाचरण लिहा. सर्वात आधी लिहा श्री म्हणजेच लक्ष्मीचे प्रतीक आणि मग ओम म्हणजे ब्रह्मांडाचे आणि पवित्रतेचे प्रतीक. खालील ओळीवर मध्यभागी लिहा शुभ आणि दुसऱ्या बाजूला लिहा लाभ म्हणजे व्यवसायात नेहमी शुभ परिणाम आणि फायदा व्हावा यासाठी. आता वहीचे 4 मुख्य आधारस्तंभ लिहा. श्री गणेशाय नमः म्हणजे विघ्न दूर होण्यासाठी, श्री सरस्वत्यै नमः म्हणजे बुद्धी व हिशोबातील स्पष्टतेसाठी, श्री महालक्ष्म्यै नमः म्हणजे धनवृद्धीसाठी, श्री कुलदेवताये नमः म्हणजे कुटुंब आणि व्यवसायाच्या संरक्षणासाठी. आपल्या गुरुस्थानी असलेले आपले आधारस्तंभ स्वामी महाराज हे आपली इष्टदेवता आहे म्हणून श्री स्वामी समर्थाय नमः हे लिहून घेतले आहे. आपणही लिहू शकता. आता वहीच्या नोंदीसाठी पंचांगानुसार अचूक माहिती दिलेली आहे, त्यावरून आपल्याला मजकूर लिहायचा आहे. यावर्षीचा मजकूर मी तुम्हाला येथे लिहून दिला आहे. यात मी सुरू असलेले शकसंवत, युगाब्ध, सुरू असलेले आणि नवीन सुरू होणारे विक्रम संवत नावासहित उल्लेख करत लिहिले आहे.
आपण बाजूच्या चित्रात बघू शकता, मी तुम्हाला वाचून दाखवतो. चैत्रशुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडवा दिनांक 30/3/2025ला शालिवाहन शक 1947चे भावसंवत्सर सुरू झाले असून युगाब्द 5127 आहे. मंगळवार दिनांक 21/10/2025 रोजी कार्तिक कृष्ण अमावस्या आहे. या दिवशी विक्रम संवत 2081चे पिंगल नाम संवत चालू असताना लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन करण्यात येईल. बुधवार दिनांक 22/10/2025 रोजी कार्तिक शुक्ल प्रतिपदा म्हणजे बळी प्रतिपदा पाडवा आहे. या दिवसापासून कार्तिकादी विक्रम संवत 2022चे सिद्धार्थी नाम संवत्सर सुरू होत असून या शुभमुहूर्तावर वही खाते सुरू करण्यात येतील. अशा प्रकारे हा मंगलाचरण मजकूर लिहिलेला आहे. खालील ओळीवर तुमचे खातेदाराचे नाव आणि आजच्या शुभमुहूर्तावर तुमच्या वहीतील पहिली जमाराशी येथे लिहावी. खातेदाराचे नाव या ठिकाणी आपले नाव लिहायचे आहे. जमाराशी जेवढी आपण लिहिता येईल तेवढी लिहायची आहे. वहीवर मंगलाचरण आणि वर्धमान यंत्र लिहिण्याचा हा विधी तुमच्यासाठी निश्चितच शुभफलदायी ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विक्रम संवत 2022 या नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा.